टाटा.
टाटा.
काय काय
ये.
कसं काय आहे बघा, भंडारवाडीला आलेलो आहे मी. पहिले इकडं आलेलो आहे चार पाच वर्षापूर्वी, पाच सहा वर्षापूर्वी आलो होतो. आता बघा पूर्ण जंगल आहे, जंगल, खतरनाक जंगल. तुम्ही बघशाल तर काय म्हणशाल, दम लागलाय. तुम्हाला दाखवतो बॅक साईड. ही बघा रोहिणी चालली, रोहिणी चालली, दीदी चालली. वा, दम लागला हो. पवन चक्क्या बसवलेले, लांब लांबपर्यंत घर आहे. छोटा हाती दमलेला आहे, तो जास्त बोलू नाही शकत आणि फुगला पण येतो बघा. छोटा हाती काय दम होतो.
तिकडे पोरं घेतील त्या इकडच्या बाबाची पोरं असं खाऊन घे ग, जवळ आले.
दे मी ओढी सुटलं थांब, तसं नाही तुझे घाल. त्या बाय तिकडे कुठून जायचं आहे ना, इकडून का आपण व्हिडिओ काढताय. लवकर लवकर चाल, जंगल लय मोठं जंगल.
हॅलो, जंगल मोठे जंगल, जंगल मोठे का लवकर चला. कुठे मम्मी त्या कुठे? हा मम्मी त्या.
मागे आहे का? अरे बापरे, डोंगर किती मोठे पाहिलं का पुढं?
हो, लय जबर जंगल आहे. जंगल मंगल मंगल मंगल. पिलू किती जंगल आहे ना जबरदस्त. हो, हा डोंगर किती मोठा आहे. दीदी कशी बसली माकडी वाणी. माकड आहे ना तू?
नाही, मी चोर आहे, मी चोर आहे.
मग
मी मी कोण आहे माहिती आहे का तुला? मी चोर आहे. कोणी असली
कोणाची
बाई त्या आहे. मला म्हटलं कोणाची बकरी
दीदी? कोणाची बकरी म्हणजे?
म्हणजे आपली आपलीच आहे असं.
बोला. बाबो किती जंगल आहे जबरदस्त.
जंगल जंगल.
बघा मित्रांनो, चिमण्या किती मस्त उडते, बघितल्या का? हा, किती छान चिमण्या उडते. तिकडं बकऱ्या बिचारते जंगल याच्यातून कधी वाघ येईल बाहेर, वाव तशी करीत. जलती बागो जास्त अंधार पडलं ना मग इकडे ते येत. किती जमीन आहे ना डायरेक्ट डोंगरावर वरती चवन चवन चक्के आहे. चवन चक्के नाही अगं, पाऊन बक्के आहे त्या वरती. दम लागतो. आता ऊन पडले, ऊन पावसाचं याचं वातावरण झालंय. एकदम छान मस्त मंदिर आहे, बघायला खूप मस्त आहे. एवढं डोंगराचे किती मोठे मोठे बाहेर ते वर्ष वाढला दिसत सुद्धा नाही है ना. पिलू सांग दिसतं का? टाटा कर बेटा, टाटा. आम्ही दमलो काय शिकायले. तुम्हाला आमच्या मागे दिसता का? अरे आपण रस्ता चुकला का काय झालं? हा हे बा छोटा हत्ती फार दमलाय कायच्या काही डोंगरापासून येऊ असतो द्या. अरे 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 पुरा दमला छोटा हत्ती. हा उतर देते खाली, उतर खाली पाच मिनिटं उतर. आता टाटा कर देते, टाटा कर. आम्ही डोंगरावर आलो होतो फिरायला, पण मग याच्या चार काय खरं नाही, तंबाखूचा पावर शेवटी काय खरं नाही. कसं वाटतं या आम्ही फिरायला येतोय इकडं, त्याच्यामुळे तुम्हाला यूट्यूबवर दाखवण्यासाठी आम्हाला जावं लागत लांब लांब ठिकाणी. तुम्ही नक्की पहा माझा YouTube channel Jagannth Barde.
रांडा घेऊन जायचा आपण.
Okay. हां तुला काय बोलायचं आहे?
रांडा घेऊन फिरवतो बाडा
अरे मीडिया चालू आहे, सॉरी सॉरी चुकली थोडंसं, दमा बंद करतो.
बरं चालेल.
आता मी इकडे आलेलो आहे भंडारवाडीला. आणि इकडे खूप माकडं होते, त्या माकडांमध्ये हे एक माकड होतं.
लय जबर जंगल आहे, जंगल मंगल मंगल मंगल. पिलू किती जंगल आहे ना जबरदस्त. बाबू डोंगर किती मोठा आहे. दीदी कशी बसली माकडी वाणी. माकड आहे ना तू?
नाही, मी चोर आहे.
मग
मी चोर आहे. मी मी कोण आहे माहिती आहे का तुला? मी चोर आहे.
हो लय जबर जंगल आहे, जंगल मंगल मंगल मंगल. पिलू किती जंगल आहे ना जबरदस्त. बाबू डोंगर किती मोठा आहे. दीदी कशी बसली माकडी वाणी. माकड आहे ना तू?
नाही, मी चोर आहे.
मग
मी चोर आहे. मी मी कोण आहे माहिती आहे का तुला? मी चोर आहे.
भंडारवाडी म्हणून भंडारगावाला आलेलो आहे. आणि आज मोसम बघा किती छान आहे, किती सुंदर आहे, किती मस्त आहे. आणि इकडे ना यायला फिरायला खरंच तुम्हाला लय मजा वाटेल. तुम्ही एकदा या. मी आलो तर माझ्या बायकोला घेऊन. तिचे दोन
शब्द ऐका. युट्यूबला टाकायचंय.
थोडा जरी पाणी झाला तरी गाडी इकडे येणार नाही जरा, हा ना. चिखल चिखल येत असं लय माती भारी काय चिखल पण बघा वाळ घोंगरे चिखल किती जबरदस्त आहे बाबा. गाडी लावेल तिथं, आलो आपण गाडी पैशी. दीदी जावे एक नंबरला गेली डायरेक्ट पळून, कवर आली खांद्यावर. दीदी जाय पटकन, आम्ही आलोच.
ट्रॅक्टर नाही फसत वाटत, डायरेक्ट जातो ट्रॅक्टर निघून.
हम्म.
मोठे टायर राहतात.
तर मग काय?
गाडी पशी आलो, काहीतरी वेगळंच वाटू राहिलं बाबा. <laughs> आता म्हणजे असं अं, वेगळा एहसास हो रहा है मेरे को. <laughs>
गाडी
हा. ते तिथं बसली गाडीवर. दमली का ग?
मी एक गाडी घेऊन आपण चला मागू.
हो.
मागू घेऊ आपण.
जा पुढे होय, आलोच मी.
आणि शितोड घेऊन
घेऊन जाय ना सांगा.